सांगली जिल्ह्यातील काल भाजपमध्ये प्रवेश झालेले आहेत. काल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी असं म्हणले की भाजपमध्ये एक मोठा अनेक प्रवेश सांगली जिल्ह्यात होणार आहे, तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे.
ते त्यांनाच विचारायला पाहिजे ना. आमच्या जिल्ह्यात बरेच मोठमोठे नेते आहेत, मी एकटाच नाही आहे. त्यामुळे त्यांना काय गळ टाकून बसलेले बरेच तीन पक्ष आहेत महाराष्ट्रात गळ टाकून बसलेले. त्यामुळं आता तिकडे जायची, सत्तेत जायची प्रथा सुरू झालेली आहे, नवीन पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळं त्यांच्या दृष्टीनं माझी तर विनंती आहे त्यांना की राज्य चालवण्याला त्यांनी जास्त महत्त्व द्यावं. आता सत्ता दोनशे अडतीस आमदार आलेले आहेत, त्यामुळं अधिक अपेक्षा करण्याची गरज नाही. त्यामुळं त्यांनी राज्य चांगलं केलं तर यापेक्षा चांगली परिस्थिती त्यांची निर्माण करू शकतात ते. पण राज्य चालवताना अनेक चुका अलीकडच्या काळात होत आहेत आणि त्या हळूहळू लोकांच्या समोर यायला लागलेल्या आहेत. जसं हा नांदणीचा प्रकार आहे, नांदणीची घटना राज्य सरकारने पूर्ण ताकदीनं या घटनेत इथं हत्ती राहील इथं यासाठी भूमिका बजवायला हवी होती असं मला वाटतं.
तुमच्या भाजप प्रवेशाला कुठेतरी पूर्णविराम मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
त्यांना काही अर्ज कोणी केला होता का मला काही कळतच नाही. आता तुम्हीच त्यांना प्रश्न विचारताय म्हटलं त्याला उत्तर देणं त्यांना नाईलाजाने आवश्यक आहे. ते कसे म्हणतील की हे येणार आहेत, हे येणार नाही ते. आता तुम्हीच प्रश्न जर विचारला तर ते बिचारे मुख्यमंत्री तरी काय म्हणणार, त्यामुळे त्यांनी दिलं उत्तर.